शाहू मिल व्हावे सांस्कृतिक वारसा केंद्र. शाहू मिल ही कोल्हापूरची अस्मिता आहे. या वास्तूशी राजर्षी शाहूंच्या अनेक आठवणी जोडल्या गेल्या आहेत. त्यामुळं या वास्तूला एक सांस्कृतिक वारसा केंद्र म्हणून विकसित करण्यात यावं. इथं राजर्षी शाहूंनी केलेलं ऐतिहासिक कार्य हे शिल्पांच्या माध्यमातून उभारण्यात यावं. राधानगरी धरण, कुस्ती मैदान अशी कितीतरी कामं यातून आपल्याला दाखवता येतील. पर्यटकांना इथं आल्यानंतर राजर्षी शाहू महाराजांची संपूर्ण कारकीर्द या माध्यमातून समजावी अशा रीतीनं शाहू मिलमध्ये सांस्कृतिक वारसा केंद्राची उभारणी करण्यात यावी, अशी मागणी एस फोर ए विकास आघाडीनं केली आहे. या माध्यमातून राजर्षी शाहूंच्या कार्याची माहिती पर्यटकांना देण्यासाठी एक परिपूर्ण असं सांस्कृतिक केंद्र सुद्धा तयार होईल आणि या माध्यमातून निधी सुद्धा उपलब्ध होईल. याच हेतूनं शाहू मिलमधल्या या ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा केंद्रासाठी एस फोर ए विकास आघाडी आणि या आघाडीचे अध्यक्ष राजू उर्फ सुनील माने हे अगदी सुरुवातीपासून प्रयत्नशील आहेत. कोल्हापूरकरांच्या अस्मितेसाठी आणि जगभरातून येणाऱ्या पर्यटकांसाठी अशा सांस्कृतिक वारसा केंद्राची उभारणी अत्यंत आवश्यक असल्यामुळं यासाठी एस फोर ए विकास आघाडीला पाठिंबा देणं हे प्रत्येक कोल्हापूरकराचं पहिलं कर्तव्य आहे.